कल्याण तालुक्यातील फळेगाव येथील भागुबाई जीवन प्रेरणा या सामाजिक संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे यंदाही विद्यार्थ्यांसाठी दीपावलीच्या शुभमुहूर्तावर निबंध व किल्ले स्पर्धा आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ नुकताच फळेगाव येथील हनुमान मंदिरात 22 ऑक्टोबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय जाधव, गाव कमिटी अध्यक्ष सुनील जाधव, संस्थेचे खजिनदार विनोद जाधव, तसेच माजी पंचायत समिती सदस्य रमेश बांगर, दिनेश जाधव व माजी सरपंच संतोष भोईर, रवींद्र कमलाकर जाधव व किल्ले परीक्षण म्हणून मनोहर जाधव, माजी सरपंच चंद्रकांत भोईर, राजा तांबोळी, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण ढोळे, पत्रकार प्रदीप घायवट, राहुल भोईर, रमेश घरत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये निबंध स्पर्धेत काव्या गणेश डोळे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर हिमानी विनोद जाधव हिने द्वितीय क्रमांक, तर मानसी दीपक जाधव हिने तृतीय क्रमांक पटकावला. या सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. तर किल्ले स्पर्धेमध्ये देवयानी दिलीप जाधव हिला प्रथम क्रमांक मिळाला, तर आदित्य रमेश जाधव याला द्वितीय क्रमांक, तर तृतीय क्रमांक ओमकार जितेंद्र ढोळे, तर दक्ष हरिश्चंद्र जाधव याला उत्तेजनार्थ गौरवण्यात आले. या स्पर्धेत ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता त्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणून शांताराम चव्हाण, विकी किसन जाधव, खडवली येथील मोरिया बिल्डर यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आज आपण फळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था यांच्या वतीने <clears throat> किल्ले पाहणी केलेली आहे आणि त्यांचे प्रथम क्रमांक, दुसरा क्रमांक, चौथा क्रमांक असे त्यांनी वितरण केलेले आहे. तर भागुबाई जीवन प्रेरणा संस्थेचे अध्यक्ष संजय कोमा जाधव <clears throat> यांची आपण प्रतिक्रिया घेऊया.
सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून किल्ले सजावट असो किंवा निबंध स्पर्धा असो, या आम्ही दोन्ही स्पर्धा आज घेतलेल्या आहेत. 1, 2, 3 नंबर मुलांना आणि जे भाग घेतात त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही बक्षीस दिले जाते. ही भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था ही दरवर्षी हे उपक्रम राबवत असते. तर मुलांच्या एक आनंद मुलांना वाटावा म्हणून ही संस्था काम करत असते.
धन्यवाद साहेब.